मनमाड इंदूर रेल्वे मार्गासाठी संपादित कराच्या जमिनीसाठी नांदगाव आणि मालेगाव तालुक्यातील एकवीस गावात सर्वे सुरू करण्याचे निर्देश रेल्वे विभागाने दिले आहेत. नाशिक जिल्ह्यात मनमाड ते झोडंगेपर्यंत रेल्वे मार्गाचे अंतर पंचावन्न किलोमीटरचे असणार आहे. केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारने यासाठी मंजुरी दिल्यानंतर रेल्वे मार्गाच्या भूसंपादन प्रक्रियेला वेग आला आहे. मनमाड इंदूर रेल्वे मार्गावर नाशिक जिल्ह्यात सात ठिकाणी रेल्वे स्थानक उभारण्यात येणार आहे. नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील मनमाड, असदगाव, पांझणदेव, खातगाव, नवसारी आणि भारडी या सहा गावात, तर मालेगाव तालुक्यातील सोडीजळगाव, काळेवाडी, घोडेगाव, घोडेचौकी, वऱ्हाणे, मेहू, जवार्डी बुद्रुक, जवार्डी खुर्द, येसगाव बुद्रुक, सवंदगाव, सायने बुद्रुक, मल्हनगाव, चिखलहोळ आणि जोडंगे या सोळा गावात भूसंपादनासाठी सर्वे सुरू होत आहे. यासाठी केंद्र शासनाने सक्षम अधिकारी म्हणून भूमी अधिग्रहण विभागाचे उपजिल्हा अधिकारी नाशिक यांची नियुक्ती केली आहे. Maharashtra twenty four news channel Nandgaon, Maharashtra twenty four news channel Manmad.